नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा 61वा दिवस आहे. आपण अशा प्रकारे मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहिलेले आहेत. इथे आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे, कोणत्या आकाराच्या मणाला कोणते नाव आहे हे पाहिलेले आहे. इथे आपण चौकोन, त्रिकोण, गोलाकार असे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे, कॉर्नर कसे घ्यायचे याची सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. इथे मशीनच्या धाग्याने चेन स्टिच कशी घालायची, मणी वर्क कसे करायचे हे सुद्धा पाहिलेले आहे. तुम्ही अशा प्रकारे जर मण्यांचा सराव करत असाल तर तुम्ही साधा मशीनचा धागा वापरला तरीही चालेल. ह्या ब्लाऊजच्या बाहीच्या डिझाईन आहेत. आपण सिंगल सिंगल लाईन ह्या डिझाईन बनवलेल्या होत्या. तुम्ही ब्लाऊजच्या बाहीचा असा आकार काढून ह्या डिझाईन बनवू शकता. आपण आता पॅच पाहत आहोत. हे आपण 7 पॅच पाहिलेले आहेत, 7 ते 8 पॅच पाहिलेले आहेत. हे पहा, आपण छोटासा पॅच बनवलेला होता. तुम्ही याचा सुद्धा भरपूर सराव करून घ्यायचा आहे. जर काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आज आपण छोट्याशा कुंदनचा पॅच बनवणार आहोत. हा पॅच आपण चिटकून घेणार आहोत. अगदी छोटासा हा पॅच आहे, आपण तो मध्ये चिटकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण बाहेरच्या बाजूला मण्यांचे वर्क करून घेणार आहोत. इथे मागे गम लावून तो पॅच कापडावर चिटकून घ्यायचा आहे आणि थोडासा प्रेस करायचा आणि तो गम वाळून द्यायचा आहे. हे पहा, आपण इथं पॅच चिटकून घेतलेला आहे. इथे आता आपण साईडनं आपण मण्यांचे वर्क करणार आहोत. हा सुद्धा खूप छोटासा मी पॅच दाखवत आहे. आता आपण खालून वरती धागा काढून घ्यायचा आहे व मणी स्टिच करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण मोती लावून घेणार आहोत. मोठ्या आकाराचा इथे आपण मोती लावून घेत आहोत. त्यानंतर गोल्डन आकाराचा मणी लावणार आहोत. हा मध्यम साईजचा मणी आहे. तुम्हाला जर मण्यांची साईज ओळखता येत नसेल तर तुम्ही मला तसं सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी आणखी एक व्हिडिओ त्याचा बनवेल. मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेले आहे की मण्यांची साईज कशी ओळखायची. जर तुम्हाला आणखी एक व्हिडिओ तशा प्रकारचा पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगू शकता. हे पहा, शेवटी आपण इथे गोल्डन कलरचा मणी लावून एक गाठ देऊन घेणार आहोत. अगदी छोटासा इथे आपण पॅच तयार केलेला आहे. ब्लाऊजच्या बाहीवर खूप छान असा पॅच हा दिसतो. तुम्ही सुद्धा असा पॅच तयार करायचा सराव करायचा आहे. यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. इथे आपण मोती आणि मणी गोल्डन कलरचे असे वापरलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी वापरू शकता.
आपण एक मोती आपला मोठ्या साईजचा आहे व गोल्डन कलरचा मणी लहान साईजचा आहे, म्हणजे मध्यम साईजचा आहे. तुम्ही एकसारख्या साईजचे सुद्धा वापरू शकता. असे छोटे छोटे सुद्धा आपण पॅच तयार करणार आहोत. पुढील व्हिडिओजमध्ये सुद्धा आपण पॅच पाहणार आहोत. याचा तुम्ही सराव करून घ्यायचा आहे. यामध्ये जर काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्ही सुद्धा असे छोटे छोटे पॅच साध्या कपड्यावर तयार करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजवर वर्क करताना लक्षात येतं. आपण हा गम वापरलेला आहे. कुंदन स्टिच करण्यासाठी आपण हा गम वापरलेला होता. कुंदनला आपण गम लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तो कुंदन आपण स्टिच केलेला आहे. आपण गम डायरेक्ट कापडावर नाही लावत, जर लावला तर तो इतरत्र थोडासा होतो, त्याच्यामुळे परत ते वर्क करताना आपल्याला सुई खालून वरती व्यवस्थित काढता येत नाही, धागा व्यवस्थित वरती येत नाही. त्याच्यामुळे आपण कुंदनलाच आपण गम लावतो. त्याच्यानंतर तो कुंदन इथे चिटकून घेऊन थोडासा प्रेस करतो, ते थोडंसं सुकून द्यायचं. त्याच्यानंतर कडेने मण्यांचे वर्क करायचे असते. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये व्यवस्थित सर्व टिप्स सांगत असते, सर्व माहिती सांगत असते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आवड असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. जर काही माहिती अजून पाहिजे असेल तरीसुद्धा तसे सांगा, मी तुम्हाला अजून माहिती सांगेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.